दोन्ही पण टाइमला ही पूजा असते आमची.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Explore with Amey. शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे लाखो भाविक तुळजापुरात तुळजाभवानीचे दर्शन घेण्यासाठी येत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, तुमचे हे दर्शन अपूर्ण मानले जाते जोपर्यंत तुम्ही तुळजाभवानीची देवीची धाकटी बहीण असलेल्या आई येडेश्वरीचे दर्शन घेत नाहीत. येरमाळा गावाच्या टेकडीवर वसलेले हे मंदिर आपल्या पौराणिक, ऐतिहासिक आणि धार्मिक महत्वामुळे भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या व्हिडिओमध्ये आपण येडेश्वरी मंदिरासोबतच कल्लोळ तीर्थ आणि अल्पपरिचित आणि मंदिराजवळच असलेले निसर्गरम्य श्री क्षेत्र दत्त मंदिर आणि सुभाष महाराज समाधी मंदिराला भेट देणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर Explore with Amey. मित्रांनो, नवरात्र चालू झालं आहे, आज तिसरी माळ आहे आणि आज आपण आलो आहोत आई येडेश्वरीचं दर्शन घ्यायला. आई yedeshwari ही tuljabhavani देवीची धाकटी बहीण मानली जाते. चला आपण आता येडेश्वरी देवीचं दर्शन घेऊयात. हे मंदिर टेकडीवर जवळपास साडेतीनशे ते चारशे फूट उंचीवर वसलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला भव्य परिसर आणि रम्य निसर्ग आहे. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीतील बांधलेले आहे. मंदिराला वर चढून जाण्यासाठी सुमारे दोनशे ते अडीचशे पायऱ्या आहेत. या मंदिराचा इतिहास अतिप्राचीन असून जेव्हा श्रीराम चौदा वर्षांच्या वनवासात होते आणि माता सीतेचे रावणाने हरण केले होते, तेव्हा श्रीराम व्याकुलतेने सीतेचा शोध घेत असताना श्री शंकर व पार्वतीने रामाची परीक्षा घेण्याचे ठरविले व माता पार्वतीने सीतेचे रूप धारण केले. तेव्हा राम सीतेचा शोध घेत होते आणि पार्वती सीतेच्या रूपात रामासमोर आली. तेव्हा रामाने पार्वतींना ओळखले आणि ते म्हणाले, तू वेडी आहेस का आई? आणि त्या ठिकाणाला पार्वतीच्या त्या रूपाची स्थापना झाली, तीच ती yedai म्हणजेच yedeshwari होय, अशी मंदिराची आख्यायिका आहे.
आता आपण वर मंदिराच्या आवारात पोहोचलो आहोत. आपल्या डाव्या बाजूलाच आपल्याला ही मोठी दीपमाळ दिसते. थोडेसे समोर गेल्यावर देवीच्या गाभाऱ्याच्या पाठीमागे असलेले महादेव मंदिर आपल्याला पाहायला मिळते आणि इथे बाजूलाच श्वानाची समाधी देखील आहे. आता आपण येडेश्वरीच्या दर्शनासाठी जाऊयात. दर्शन रांगेसाठी इथे अशा प्रकारचे दोन मोठे हॉल आहेत. मित्रांनो, सकाळची वेळ असल्यामुळे गर्दी काही नाहीये आता सध्या. आपलं दर्शन लवकरच होईल. पण तुम्ही पाहू शकता इथून दिसला नजारा किती मस्त दिसतोय. आता आपण मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करतोय. तुम्ही पाहू शकता इथे सगळे असे दगडी बांधकाम आहे. आई येडेश्वरीचा पलंग देखील आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण येडेश्वरी देवीचे दर्शन घेऊयात. मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर आपल्याला पीठ, डाळी, पैसे, नैवेद्य यांनी भरलेल्या परड्या दिसतात. मंदिर गाभाऱ्याच्या परिसरातच मातंगी देवीचं मंदिर देखील आहे. मित्रांनो, आपल्यासोबत मंदिराचे पुजारी आहेत. ते आपल्याला येडेश्वरी मंदिराबद्दल थोडक्यात माहिती सांगतील.
नमस्कार, मी परशुराम अंकुश गुरव, येडेश्वरी देवस्थान ट्रस्ट. देवीची थोडक्यात माहिती सांगत आहे. तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून संबोधले जाते. नवरात्रात नऊ देवीचे नऊ अवतारात पूजा मानले जाते. देवीला नवरात्रामध्ये खेटा घालण्याची प्रथा आहे. दररोज लोक सकाळी सहाच्या नंतर देवीला प्रदक्षिणा घेतात, त्याला खेटा म्हणतात. आणि नऊ दिवस अ, पंचोपचार संध्याकाळी साडेआठ ते सकाळी साडेपाच वाजता आरती देवीची होते. हे नवरात्राची गर्दी पौर्णिमापर्यंत आहे. पौर्णिमा दिवशी अ, पौर्णिमा झाल्यानंतर नवरात्राची सांगता होती. एरवी पौर्णिमेला संध्याकाळी दररोज जर पौर्णिमेला संध्याकाळी साडेआठ वाजता देवीचा छबिना निघतो. नमस्कार.
मंदिराच्या परिसरातील अन्नछत्र नवरात्राचे नऊ दिवस आणि दर पौर्णिमेला चालू असते.
मंदिराच्या परिसरातच नवरात्रीनिमित्त प्रथमोपचार केंद्र उभारण्यात आलेले आहे. त्यापुढेच आपल्याला मंदिराचे देणगी कार्यालय दिसते आणि या समोरच आपल्याला श्री गणेश मंदिर व दत्त मंदिर पाहायलाच मिळते. देवीच्या अभिषेकासाठी जे घागरीमधून पाणी पुजारी नेताना दिसत आहेत ते पाणी दत्त कल्लोळ तीर्थातून येते, ते पाहायला आपण जाऊयात. मित्रांनो, मंदिराच्या अलीकडेच पाचशे मीटर अंतरावर हे दत्त कल्लोळ तीर्थ आहे. अनेक भाविक येथे स्नान करून नंतर देवीच्या दर्शनासाठी जातात. या बारवामध्ये आपल्याला महादेव, मारुती आणि गणेशाचे मंदिर दिसते. ज्यावेळी आई yedeshwari येथे प्रकट झाली त्याच काळात दत्त दिगंबरांनी देखील अवतार घेतला व त्यांनी आई येडेश्वरीच्या आंघोळीसाठी या कल्लोळ तीर्थाचा उगम केला असे सांगण्यात येते. कल्लोळाच्या समोरच आपल्याला एकमुखी दत्त मंदिराचे दर्शन होते. मित्रांनो, आता आपण येडेश्वरी मंदिरापासून फक्त दीड ते दोन किलोमीटरवर असणाऱ्या श्री दत्त मंदिर व सद्गुरू सुभाष महाराज समाधी मंदिर मलकापूर या ठिकाणी जाऊयात. कमानीपासून आज फक्त पाचशे मीटर अंतरावर हे दत्त मंदिर आहे. परिसरातच भव्य अशी मोठी पार्किंग देखील आहे. पार्किंगच्या समोरच भव्य असा सभामंडप आहे आणि त्याच्या बाजूला हे भक्त निवास आपण पाहू शकता, जिथे तुम्हाला अल्प दरामध्ये राहण्याची सोय उपलब्ध करून दिली जाते. जर तुम्ही येडेश्वरीच्या दर्शनाला येत असाल तर मुक्कामासाठी हा तुमच्याकडे एक चांगला पर्याय आहे. आता आपण दत्त मंदिराकडे जाऊयात. मंदिरात आपल्याला सुभाष महाराज यांची गादी देखील दिसते. मंदिराच्या बाजूलाच प्रवचनासाठी एक मोठा हॉल आहे. तिथे दर गुरुवारी महाराजांचे प्रवचन होते. दर गुरुवारी आपल्याला भाविकांची प्रवचनासाठी झालेली गर्दी पाहायला मिळते. प्रवचन हॉलच्या बाजूलाच महाप्रसादालय आहे. महाप्रसादालयाची वेळ दररोज सकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे.
तुम्ही पाहू शकता हे महाप्रसादालय किती भव्य आहे. त्यावरूनच आपल्याला कल्पना येते की इथे भक्तांची किती गर्दी होत असेल. आज उपवास असणाऱ्या भाविकांसाठी भगर आणि आमटीचा महाप्रसाद होता. मित्रांनो, अन्नछत्राचे हे स्वयंपाकघर तुम्ही पाहू शकता. खूप भव्य दिव्य असे हे स्वयंपाकघर आहे. दुपारच्या महाप्रसादाची तयारी इथे चालू होती. तर मित्रांनो, शहरापासून फक्त काही अंतरावर असलेले हे स्वच्छ, निसर्गरम्य आणि मनाला आध्यात्मिक शांती देणारे ठिकाण आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद घ्यायला नक्की या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाविकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आई अंबाबाईचा उदो उदो.